नमस्कार मित्रांनो, मी आकाश, आपल्या सर्वांचे स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पॅन कार्ड जर तुमचे हरवलेले असेल, तुटले असेल, फुटले असेल किंवा तुम्ही फक्त सॉफ्ट कॉपी पॅन कार्डची काढलेली असेल तर पॅन कार्ड हे फिजिकल स्वरूपामध्ये जर तुम्हाला घरी मागवायचं असेल तर त्याच्यासाठी काय प्रोसेस आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला फक्त पन्नास रुपये देऊन तुमचं पॅन कार्ड घरपोच तुम्हाला येथे भेटणार आहे. त्याच्यासाठीचे सर्व स्टेप्स आपण आपल्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेले आहेत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये रिप्रिंट ऑफ पॅन कार्ड असं लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी पहिली वेबसाईट दिसेल त्यावरती तुम्ही क्लिक करून ती ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्हाला तुमचा पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि सोबतच आधार कार्ड जे स्टार करून दिलेलं आहे ते मॅन्डेटरी आहे. आणि ही सगळी रिक्वायर्ड इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुम्हाला कॅप्चा सिलेक्ट करून येथे नेक्स्ट म्हणायचं आहे. नंतर असं पेज तुमच्यासमोर येथे ओपन होईल. यामध्ये तुम्ही तुमची सगळी डिटेल्स बघून घ्यायची आहे. <clears throat> माझी डिटेल्स बरोबर आहे का, आणि ही डिटेल्स बघून झाल्यानंतर तुम्हाला ओ टी पी व्हेराय व्हेरीफाय करण्यासाठी येथे मोबाईल नंबर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर जे I agree या चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर आपण जनरेट ओ टी पी म्हणून क्लिक करा. त्यानंतर एक ओ टी पी मिळेल, तो येथे व्हॅलिडेट करून घ्या. आणि ओ टी पी व्हॅलिडेट झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्यासाठी असे दोन ऑप्शन्स येतील. तर तुम्ही बिल डेस्क हे सेकंड नावाचं पेमेंटसाठी ऑप्शन वापरा. येथे बघून घ्या, तुम्हाला जे चार्जेस वगैरे आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन यांनी इथे दाखवलेलं आहे. पन्नास रुपयामध्ये आपल्याला आपलं पॅन कार्ड आपल्याला घरपोच मिळणार आहे पोस्टाद्वारे मित्रांनो. ते एकदम चांगली सुविधा आहे. त्यानंतर तुम्ही सगळं वाचून घ्यायचं आहे टर्म्स अँड सर्व्हिस. त्याच्यानंतर I agree क्लिकवरती क्लिक करून पेमेंटसाठी प्रोसीड करायचं आहे. व्यवस्थित सगळं वाचून घ्यायचं आहे आणि त्यानंतर I ॲग्रीचा बॉक्स चेकबॉक्स तुम्हाला टिकमार्क करायचा आहे आणि प्रोसीड पेमेंटवर करायचं आहे. यामध्ये पेमेंट तुम्ही पेमेंटचे ऑप्शन्स तुम्हाला दिसतील की पेमेंट तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीने करू शकता. तर यामध्ये तुम्ही फोनपेद्वारे पेमेंट करू शकता, debit card, A T M किंवा credit card, Q R code इत्यादी ऑप्शन्स तुम्हाला दिसतील. तुम्ही क्यू आर कोड सिलेक्ट करा आणि तुमचा इथे क्यू आर कोड सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की सिलेक्ट your Q R यामध्ये तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन विजिबल होईल भीम यू पी आयचं. त्यामध्ये क्लिक करून पेमेंटवरती प्रोसीड करा. हा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि फोनपेमध्ये जाऊन याच्यावरती पेमेंट करा. असे केल्यानंतर आपल्याला आपले दिवसामध्ये आपल्याला आधार कार्डच्या पत्त्यावरती भेटून जाईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.